पर्यटनाची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर येथील चिकलठाणा विमानतळावरून मागील दीड वर्षात सात लाखांपेक्षा जास्त प्रवाशांनी हवाई सफर केली आहे. यामध्ये मुंबई आणि दिल्लीला सर्वाधिक प्रवाशांनी प्रवास केला असून मागील वर्षाच्या तुलनेत या वर्षीच्या प्रवाशांच्या संख्येमध्ये सदोतीस टक्क्यांनी वाढ झाली आहे, तर विमानाच्या उड्डाणांच्या संख्येतही पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. ऐतिहासिक शहर आणि पर्यटनाची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगरच्या चिकलठाणा विमानतळावरून मागील दीड वर्षात सात लाखांपेक्षा जास्त प्रवाशांनी हवाई सफर केला आहे. यामध्ये सर्वाधिक प्रवासी हे मुंबई आणि दिल्लीचे असून मागील वर्षाच्या तुलनेत या वर्षीच्या प्रवाशांच्या संख्येत सदोतीस टक्क्यांनी वाढ झाली, तर विमानाच्या उड्डाणांच्या संख्येतही पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या चालू आर्थिक वर्षात चिकलठाणा आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सहा लाख तेवीस हजार नऊशे पंधरा प्रवाशांनी प्रवास केला, तर पाच हजार सातशे नव्याण्णव विमानांचे उड्डाण नोंदवले गेले आहे, अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा विमानतळात प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता पुढील काळात येथून उड्डाण करणाऱ्या विमानांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर विमानतळ विस्तारीकरणाचा प्रस्ताव देखील शासन दरबारी पडलेला असून यावर देखील लवकर निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.